समाप्त करायचा अशा प्रकारचं ध्येय आम्ही ठेवलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये आता नवीन भरती होत नाही. आता जी काही भरती आहे ती काही प्रमाणात छत्तीसगडची आहे, काही प्रमाणात ओरिसाची आहे. तेलंगणामध्येही आता भरती कमी झालेली आहे. आणि म्हणून आणि हे करत असताना आपण एक निर्णय घेतला की शहीद जे आहेत त्यांच्या पाल्यांना वर्ग एकची नोकरी द्यायची आणि तोही निर्णय केला आणि तीन शहीदांच्या पाल्यांना वर्ग एकची नोकरी आपण त्या ठिकाणी दिलेली आहे. मुळामध्ये नागपूर सोलर हब वगैरे आता पुन्हा सांगून आपला वेळ घेत नाही. आपण आपल्याला कल्पना आहे की खरीप पणन हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत नोंदणीकृत शेतकऱ्यांना धान उत्पादनाकरता त्यांच्या धान लागवडीखालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी वीस हजार रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी वीस हजार दिला होता, याही वर्षी आम्ही वीस हजार रुपये बोनस हा धानाच्या शेतकऱ्यांना देतो आहोत. हा मागच्या वेळेस जसा दिला हेक्टरीच दिला आपण, हेक्टरी हेक्टरी नानाभाऊ मागच्या तुम्ही आणि आम्हीच मिळून ठरवलं होतं की व्यापाऱ्यांना जातं म्हणून हेक्टरी करा, तेव्हापासून हेक्टरीच देतोय आपण. त्यामुळे हेक्टरी आपण या ठिकाणी बोनस देणार आहोत. आणि हे करत असताना सोयाबीनचा एक विषय.